नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत अशी अळूची वडी. आता अळूची वडी म्हणलं तर तोंडात टाकली तर ती घशाला खरखर करते आणि प्रत्येकालाच अळू वडी मग आवडत नाही. पण माझ्या पद्धतीने जर ही अळूवडी बनवलात तर एकदम परफेक्ट आणि सगळ्यांना आवडेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं घेतलेले आहे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी 2 लाल मिरच्या टाकणार आहे, 7-8 मी इथं लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं टाकणार आहे आणि 1 चमचा मी इथं जिरे टाकणार आहे. आता काय करायचं, हे जे मिश्रण आहे ते मिश्रण पूर्ण आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे बारीक करून घ्यायचं. बघा या पद्धतीने असं मी बारीक करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, एक ताट घेतलेलं आहे आणि त्या ताटामध्ये मी 1.5 वाटी इथं बेसन पीठ टाकणार आहे आणि त्यानंतर 1 चमचा मी फक्त इथं तांदळाचं पीठ वापरत आहे आणि त्यानंतर मी इथं अर्धा चमचा हिंग टाकणार आहे, अर्धा चमचा हळद टाकणार आहे आणि आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर मी इथं अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. आता लाल तिखट टाकताना तुम्ही लक्षात ठेवा, आपण त्यामध्ये देखील जे मिश्रण तयार करत होतो त्यामध्ये लाल मिरची टाकली आहे, त्यामुळे इथं बघूनच टाकायचं आहे. आणि यामध्ये त्यानंतर मी अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे, 2 चमचे मी इथं तीळ टाकलेले आहेत आणि त्यानंतर आपण यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. आता हे सर्व मिश्रण आपण काय करायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. इथं लाल मिरचीऐवजी तुम्ही हिरवी मिरची देखील वापरू शकता. आता बघा, हे थोडं थोडं पाणी घालून आपण मिश्रण तयार करायचं आणि जे आपण मिश्रण लाल मिरची, आलं आणि लसणाची जी पेस्ट बनवली आहे ती पण यामध्ये टाकून घ्यायची आणि मस्त असं आपलं हे आता मिश्रण तयार करून घ्यायचं. मिश्रण तयार करताना लक्षात ठेवा, अति पातळ किंवा अति घट्ट पण बनवायचं नाही, थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा आहे, एकदम पाणी पण ओतायचं नाही, कारण पाण्याचा अंदाज लागणार नाही आणि मिश्रण पूर्ण पातळ होईल, एकतर घट्ट तर होईल. त्यामुळं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता बघा, तुम्ही पाहू शकता की मी थोडं थोडं पाणी घालून हे पूर्ण मिश्रण एकजीव करत आहे. आता तुम्ही बघायचं आहे पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता की कसं पीठ तयार होत आहे. आता मी यामध्ये घालणार आहे अर्धा चमचा मी इथं साखर घालणार आहे. साखर पण घालायची आहे, कारण खूप छान आपले क्रिस्पी असे आपले वडे बनणार आहेत, म्हणजेच आपली वडी बनणार आहे. आता काय करायचं बघा, मी इथं 10 ते 7 ते 10 मी इथं अळूची पानं घेतलेली आहेत. आता तुमच्याकडे जेवढी उपलब्ध असतील तेवढी तुम्ही पानं घेऊ शकता आणि याची जर शिरा असतात ते शिरा पण काढून घ्यायचे आहेत, जर असतील तर काढा, नसेल तर काही गरज नाही. आता चला तर एक मी मोदक पात्र घेतलेले आहे, म्हणजे ही चाळण घेतलेली आहे आणि या चाळणीमध्ये हे असं हे पान ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता की मी पान कशा पद्धतीनं ठेवलेलं आहे. आता या वाटीमध्ये मी घेतलेला आहे चिंचेचा कोळ. आता या चिंचेचा कोळ आपण थोडं थोडं करून या पानावरती टाकायचा आहे. आता तुम्ही म्हणाल हे चिंचेचा कोळ आपण पिठाच्या मिश्रणमध्ये पण टाकू शकतो, पण त्या व्यतिरिक्त तुम्ही पानांना जर डायरेक्ट लावलात तर त्याची एक टेस्ट वेगळीच येणार आहे आणि आपल्याला जो घशामध्ये जर खरखरपणा होतो जो अळूच्या पानाला तो होणार नाही, यासाठी या पद्धतीने चिंचेचा कोळ लावून घ्यायचा. आणि त्यानंतर आपलं हे जे मिश्रण तयार केलं आहे आपण पिठाचं, ते पिठाचं मिश्रण या पद्धतीने असं लावून घ्यायचं आहे. आता इथं देखील पानांना मिश्रण लावताना लक्षात घ्या. बघा मी या पद्धतीने, बघा इकडे मी या पद्धतीने असे पान ठेवत आहे. आता तुम्ही पाहू शकता की ही जी बाजू आहे आणि इकडची जी बाजू आहे, जसं पान कसं ठेवायचं आहे तुम्ही इथं या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पान ठेवायचं आहे आणि त्यानंतरच चिंचेचा कोळ आणि मिश्रण लावायचं आहे. एक पान झाल्यानंतर दुसरं पान जेव्हा ठेवता, जो फुलाचा आकार असतो त्या फुलाच्या आकारासारखं असं आपण एक एक पान ठेवून पूर्ण हे आपण मिश्रण त्याला लावून घ्यायचं आहे. आता असं का करायचं, कारण जर तुम्ही एकावर एक पान ठेवत गेलात तर आपली वडी कुठेतरी जाड आणि कुठेतरी पातळ होईल आणि एक समान वडी होणार नाही. याकरता असं हे पूर्ण गोल गोल असं फिरवून फिरवून पूर्ण आपण हे पान असं लावून घ्यायचं आहे. आता असं पान लावता लावता बघा मी ह्याला चौकोन असा आकार देणार आहे. तुम्ही पाहू शकता की बघा या बाजूनं असं हे फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे जिकडं आपल्याला पातळ आहे तिकडं दुसरं पान आपल्याला ठेवता येईल आणि अंदाज देखील येईल की कुठली बाजू आपली म्हणजे पानांची जो थर आहे ती बाजू कुठली बाजू आपली पातळ आहे किंवा जाड आहे लक्षात येईल. असं या पद्धतीने फोल्ड करून नंतर आता बघा इकडं पाहू शकता की तुम्ही या साईडला इकडं पातळ थर झालेला आहे, त्यामुळे या साईडला मी पान लावत आहे, तुम्ही पाहू शकता. आता यानंतर आपण नंतर हा चिंचेचा कोळ आणि जे मिश्रण आहे ते लावून पूर्ण असं तयार करून घ्यायचं आहे. आता एकसारखं जेवढी तुमच्याकडे पानं आहे तेवढं आपण इथं पानं लावून कुठंही जाड होता कामा नये, कुठंही पातळ होता कामा नये याची मात्र काळजी घ्यायची आहे. आणि गोल गोल आपलं हे भांडं फिरवून आपण मस्त असं हे पूर्ण आपण हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. पानं पण व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. बघा कुठेही जाड झालेलं नाही किंवा पातळ झालेलं नाही. कुठेही पातळ होत दिसत असेल तर तिथं तुम्ही पान ठेवून पूर्ण असं फोल्ड करून त्याला एक चौकोन आकार द्यायचा आहे. म्हणजे आपली वडी पण आपल्याला कट करताना आकार वगैरे देत बसायची गरज नाही आणि छान असं आपल्या ह्या वड्या तयार होणार आहेत. बघा या पद्धतीनं असं हे तयार करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यात अर्धा एक ग्लास मी यामध्ये पाणी ठेवून हे जी आपले चाळण आहे ती त्यावरती ठेवून त्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि 10 ते 15 मिनटं आपण याला वाफवून घ्यायचं आहे. अगदी 10 मिनटातच हे वाफवू शकतं. बघा आता ह्याला हे शिजलेलं आहे. आता तुम्ही एक चाकू घ्यायचं किंवा मध्येच असं तुम्ही थोडंसं त्याला दाबून बघायचं आहे आणि बघायचं आहे की चाकू आपला कुठेही अडकलेला नाही, स्वच्छ चाकू आहे, त्यामुळं आपण ओळखायचं की हे मिश्रण आपलं शिजलेलं आहे. आता आपण बघा, तुम्ही इथं उलताना काढून दाखवते की आपलं मिश्रण कसं झालेलं आहे. बघा, मी जेव्हा पानं लावत होते तेव्हा मी कुठेही तेलाचा वगैरे वापर केला नाही, तरी देखील आपली ही वडी जी निघलेली आहे ती अगदी सहज निघलेली आहे. इथं तेलाचा वापर देखील केलेला नाही आणि पान देखील तुम्ही पाहू शकता छान असं हे शिजलेलं आहे, म्हणजे आपलं हे वडी अगदी परफेक्ट अशी बनलेली आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर आता आपण ह्या वड्या आता थंड झालेल्या आहेत. एक 10 मिनिटात, 5-10 मिनिटामध्ये ह्या वड्या थंड होतात आणि थंड झाल्यानंतरच आपण ह्या वड्या आता अशा कट करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता. आता मस्त असं बघा, तुम्ही इथं चाकू पण बघायचा आहे, चाकूला कुठेही पीठ वगैरे लागत नाही किंवा त्याला काही चिकटत नाही, म्हणजे याचा अर्थ ही वडी अगदी परफेक्ट बनलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता तुम्हाला एक वडी काढून दाखवते. बघा, अगदी मस्त आणि छान असं लेअर सुटलेली मस्त अशी ही वडी बनलेली आहे. आता काय करायचं, ह्या सगळ्या ह्या वड्या आपण काढून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपण या फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही काय करू शकता, जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकून तव्यावरती हे फक्त असं थोड्याशा तेलावरती फ्राय पण करू शकता किंवा भरपूर पण तेलामध्ये फ्राय करू शकतो. आता मी इथं तेलामध्ये थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्त्याचा स्वाद अतिशय भन्नाट येणार आहे, त्यामुळे मी थोडीशी कढीपत्ता टाकून नंतर ह्या वड्या मी यावरती मंद आचेवरती ह्या वड्या मी तळून घेणार आहे, तुम्ही पाहू शकता. आता असं करून आपण हे जेवढ्या आपण वड्या बनवलेल्या आहेत तेवढ्या सगळ्या वड्या आपण 2-2 स्टेप म्हणजे जेवढ्या वड्या आहेत तेवढ्या वड्या आपण छान अशा तळून घ्यायच्या आहेत. एकदम वड्या टाकायच्या नाहीत, कारण छान अशा क्रिस्पी होणार नाहीत आणि व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत. आता तुम्ही पाहू शकता कलर देखील अगदी भन्नाट असा आलेला आहे वड्यांना आणि अगदी खाताना देखील वा अशी ह्याची हा भन्नाट असा ह्याचा वास पण सुटलेला आहे आणि मस्त आणि क्रिस्पी खुसखुशीत अशी ही वडी बनलेली आहे. बघा, आता या दुसऱ्या स्टेपमध्ये पण मी इथं वडी तळून घेत आहे आणि मस्त असं त्याला सुगंध देखील सुटलेला आहे. बघा, तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि अळूवडीचा आस्वाद घ्या. चला.